ऑटो पलटी होऊन झालेल्या अपघातात दहा वर्षीय चिमुकली ठार. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ऑटो पलटी होऊन एक भीषण अपघात घडला व या अपघातात एका दहा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात सविस्तर माहिती अशी की आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ऑटो वाहन क्रमांक एम एच पंचवीस एन तेरा पस्तीस या ऑटोमध्ये एका परिवारातील सात ते आठ जण प्रवास करीत होते. ते ऑटो घेऊन पुसदवरून मनुला येथे जात असताना बन्सल क्लासेसच्या पुढे उमरखेडकडे जाणाऱ्या वळणावर मोठा खड्डा असल्याने त्या खड्ड्यात सदरचा ऑटो अचानक पलटी झाला. यात दीपाली अतुल सुरुशे, राहणार छत्रपती शिवाजी वाड पुसद, या दहा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर ऑटोमधील इतर प्रवासी जखमी झाले आहे. या अपघाताच्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदर अपघातानंतर पुसद शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते व जखमींना पुढील उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्यात आले आहे. तसेच मयत दीपाली सुरुशे हिचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला आहे.